DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
हजारो नागरिकांच्या उपस्थितीत पार पडला सामाजिक कार्यकर्त्या अश्विनीताई कदम यांच्या कन्येचा साखरपुडा. कात्रज कोंढवा भागातील शिवशंभो नगर येथील सामाजिक कार्यकर्ते, माहूरगड बचत गटाच्या संस्थापिका अश्विनीताई कदम यांची मुलगी पल्लवी कदम हिचा साखरपुडा 19 जानेवारी रोजी कात्रज कोंढवा रोड माऊली गार्डन या कार्यालयात मोठ्या थाटामाटात साजरा झालाय. अश्विनीताई त्यांच्या सासूबाई मालनताई कदम, महिला अध्यक्ष यांच्या आशीर्वादानं कार्यक्रमाला सुरुवात झाली. पल्लवीला आशीर्वाद देण्यासाठी आजूबाजूचे कात्रज, कोंढवा, येवलेवाडी, आंबेगाव परिसरातील नागरिक तसेच नातेवाईक, बचत गटातील सर्व महिला असे सुमारे 1200 पेक्षा जास्त नागरिक यावेळी उपस्थित होते. हा कार्यक्रम व्यवस्थित पार पडण्यासाठी अश्विनीताईंचे पती अनिल कदम, दीर सुनील कदम, मुलगा मयूर कदम, मनीष कदम यांनी खूप मेहनत घेतली. आमदार योगेश अण्णा टिळेकर, नगरसेवक वसंत तात्या मोरे, नगरसेविका ऋषालीताई कामटे, तृप्तीताई देसाई, पूनमताई पाटील, विश्वसेवा सामाजिक संस्थेचे अध्यक्ष किरण भोसले sir, doctor Bhalerao madam, Sachin sir, नगरसेविका अमृताताई बाबर, नाना चौधरी, स्वप्नील गोगावले, कुलदीप तात्या कुंडे, सुजय काळे, काका जगताप आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. अश्विनीताईंच्या मुलीचे सासरे संजय राक्षे यांनी कार्यक्रम व्यवस्थित पार पडावा म्हणून कार्यक्रमादिवशी खूप सहकार्य केलं. अश्विनीताईंचे जावई जगदीश राक्षे तेही खूप समजदार आहेत. अश्विनीताई यांच्या मुलीला तिच्या सासरकडून कसल्याही प्रकारचा हुंडा न मागता आम्हाला फक्त मुलगी आणि एक नारळ द्या, तुमची मुलगी हीच आमच्या घरची लक्ष्मी असं मुलीच्या सासऱ्यानं सांगितल्यावर सर्व नातेवाईकांना, भाऊबंदात, शेजारी पाजारी गटातल्या महिलांना खूप अभिमान वाटला. असे नातलग मिळायला खूप भाग्य लागतं असं मत अश्विनीताई यांनी व्यक्त केलंय. जावई जगदीश राक्षे यांनी सांगितलं, मला मुलीकडून काही नकोय, मी स्वतःच्या हिमतीवर सगळं करीन. हे वाक्य ऐकून अश्विनीताई त्यांच्या घरातल्या लोकांना त्यांच्याविषयी खूप अभिमान वाटला. कार्यक्रम चालू असताना सागर भाग्यवंत, श्रीकांत भोसले, अविनाश गायकवाड, विनोद चव्हाण यांनी उपस्थित पाहुण्यांना काळजीपूर्वक पाहुणचार केला. अश्विनीताईंचे जाऊ तेजस्विनी कदम यांनी प्रत्येक महिलेकडे जातीनं लक्ष दिलं. बहीण आरती लुंगसे, राजश्री भोसले, शैला राऊत यांनी त्यांना खूप सहकार्य केलं. पल्लवीच्या बहिणी मानसी कदम, मनाली कदम, दिव्या लुंगसे यांनी पल्लवीची पूर्ण तयारी करण्यात खूप मदत केली. कार्यक्रम संपल्यावर अश्विनीताईंना प्रत्येकानं भेटून सांगितलं, कार्यक्रम खूप छान झाला, जोडी खूप छान आहे. पल्लवीला व जगदीशला सगळ्यांनी भरभरून आशीर्वाद दिले. कार्यक्रमाचं पूर्वनियोजन मयूर कदम व मनीष कदम यांनी केलंय.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.